नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण भारतीय संस्कृतीतील सर्वात मोठ्या आणि आध्यात्मिक उत्सवाबद्दल जाणून घेणार आहोत. शारदीय नवरात्री दोन हजार पंचवीस. नवरात्री म्हणजे फक्त उत्सव नाही, तर साधना, आत्मजागर आणि शक्तीची आराधना आहे. सन दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्रीची सुरुवात बावीस सप्टेंबर सोमवार रोजी होऊन तिचा समारोप दोन ऑक्टोबर दसऱ्याच्या दिवशी होणार आहे. या दिवसात माता दुर्गेच्या नऊ रूपांची उपासना केली जाते. घटस्थापना आहे दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. कलशामध्ये गंगाजल, सुपारी, नाणी ठेवतात. वर मौलेची पानं आणि नारळ ठेवतात. जव, गहू किंवा ज्वारी पेरून त्यावर कलश स्थापन केला जातो. हा कलश म्हणजे देवीचं प्रतीक आहे. त्यासाठी मंत्र उच्चारला जातो, ओम दुर्गाये नमः. देवीची नऊ रूपे आहेत. त्यातल्या प्रत्येक रूपाची माहिती वारानुसार, तारखेनुसार जाणून घेऊयात. पहिलं रूप आहे शैलपुत्री. दिनांक बावीस सप्टेंबर सोमवार रोजी रंग आहे पांढरा. मंत्र आहे ओम देवी शैलपुत्रे नमः. ध्यान मंत्र आहे वंदे वांछित लाभाय चंद्रार्धकृतशेखराम वृषारूढाम शूलधराम शैलपुत्री यशस्विनीम. कथा आहे पर्वतराज हिमालयाची कन्या. मागील जन्मी हिचं रूप सती होतं. शिवभक्तीसाठी सतीनं देहत्याग केला आणि शैलपुत्री म्हणून ती पुन्हा जन्माला आली. याचा आध्यात्मिक संदेश असा आहे, स्थैर्य, श्रद्धा आणि भक्तीचं प्रतीक. देवीचं दुसरं रूप आहे ब्रह्मचारिणी देवी. दिनांक तेवीस सप्टेंबर मंगळवार या दिवशीचा रंग आहे लाल. मंत्र आहे ओम देवी ब्रह्मचारिण्ये नमः. ध्यान मंत्र दधानाम करपद्माभ्याम क्षमामाला कमंडलू देवी प्रसिद्धतु मयि ब्रह्मचारिण्युत्तमा. कथा आहे की हिने हिमालयाच्या घरी जन्म घेऊन तपश्चर्या केली व शिवलाभासाठी तीव्र असे तप केले.
संयम, तप, ज्ञान, शिस्त जीवनात किती आवश्यकता आहे यातून हा आध्यात्मिक संदेश मिळतो. देवीचे तिसरे रूप आहे चंद्रघंटा देवी. दिनांक चोवीस सप्टेंबर बुधवार या रोजी रंग आहे रॉयल ब्ल्यू. मंत्र आहे ओम देवी चंद्रघंटाय नमः. ध्यान मंत्र पिंडज प्रवरारूढा चंडकोपास्त्रकेर्युता प्रसादं तनुते मह्यं चंद्रघंटेति विश्रुता. हिच्या कपाळावर अर्धचंद्र आहे म्हणून नाव चंद्रघंटा. ती युद्धप्रिय आणि रक्षण करणारी देवी आहे. आध्यात्मिक संदेश, संकटात शांतता आणि धैर्य टिकवण्याची शिकवण ही देवी आपल्याला देते. देवीचं चौथं रूप आहे कुष्मांडा. दिनांक पंचवीस सप्टेंबर गुरुवार रोजी. रंग आहे पिवळा. मंत्र आहे ओम देवी कुष्मांडाय नमः. ध्यान मंत्र आहे सुरा संपूर्ण कलशम रुधिरालुप्तमेव च दधानाम हस्तपद्माभ्याम कुष्मांडाम शुभदास्तु मे. कथा सृष्टीची निर्मिती आपल्या हास्याने केल्यामुळे हिला कुष्मांडा म्हणतात. सकारात्मक विचारांतून सृष्टी व ऊर्जा निर्माण होते अशी शिकवण आपल्याला ही देवी देते. देवीचे पाचवे रूप आहे स्कंदमाता. दिनांक सव्वीस सप्टेंबर शुक्रवार रोजी. रंग आहे हिरवा. मंत्र आहे ओम देवी स्कंदमाताये नमः. ध्यानमंत्रम सिंहासनागता नित्यम पद्माश्रित करद्वया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी. भगवान कार्तिकेय हिचा पुत्र आहे. ती सिंहासनावर आरूढ असून मुलांचं रक्षण करते. मातृत्व, कुटुंबसुख आणि करुणेचं प्रतीक अशी ही स्कंदमाता. देवीचे सहावे रूप आहे कात्यायनी देवी. दिनांक सत्तावीस सप्टेंबर शनिवार. रंग आहे करडा. ओम देवी कात्यायने नमः. ध्यान मंत्र आहे चंद्रहासोज्ज्वल करा शार्दूलावरवाहना कात्यायनी शुभम दद्याम्यहं स्कंदमाता यशस्विनी.
ऋषी कात्यायन यांच्या तपामुळे हिचा अवतार झाला. हिने महिषासुराचा वध केला आहे. विवाह, सौख्य आणि विजयाचं प्रतीक अशी ही देवी आहे. देवीचे सातवे रूप आहे कालरात्री देवी. दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रविवार या रोजी रंग आहे केशरी. ओम देवी कालरात्रे नमः. ध्यान मंत्र आहे एकवेणी जपाकर्णपुरा नग्ना खरास्थिता लंबोष्टी कर्णिकाकर्णी तैलाभ्यम भक्त्य शरीरिणी. उग्र रूप असलेली ही देवी शत्रूंचा नाश करते. आध्यात्मिक संदेश आहे भीती नष्ट करून आत्मविश्वास वाढवणारी ही शक्ती आहे. देवीचं आठवं रूप आहे महागौरी देवी. दिनांक एकोणतीस सप्टेंबर सोमवार रोजी रंग आहे गुलाबी. ओम देवी महागौर्ये नमः. ध्यान मंत्र आहे श्वेते वृषे समारूढा श्वेतांबरधरा शुची महागौरी शुभम दद्यान्मह महादेव प्रमोददा. पार्वतीनं तप करून घोर स्वरूप प्राप्त केलं म्हणून महागौरी. शुद्धता, सौंदर्य आणि शांततेचं प्रतीक अशी ही महागौरी देवी. देवीचं नववं रूप आहे सिद्धिदात्री देवी. दिनांक तीस सप्टेंबर मंगळवार रोजी या दिवशी रंग आहे जांभळा. ओम देवी सिद्धिदात्रे नमः. ध्यान मंत्र सिद्धगंधर्व वक्षार्य सुरे रमरेपपी सव्यमाना सदा भूयास्ति सिद्धा सिद्धिदायिनी. हिच्या कृपेमुळे नवविधी सिद्धी प्राप्त होतात. आध्यात्मिक संदेश साधनेतून अंतिम सिद्धी मुक्ती प्राप्त होते. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती, ललिता सहस्त्रनाम, देवी अथर्वशीर्ष यांचे पठण आवर्जून करावे. त्याचप्रमाणे अपराजिता पूजन, शस्त्रपूजन, सीमोल्लंघन हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. नवरात्री दोन हजार पंचवीस ही तुमच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि आत्मबल घेऊन येवो. या नऊ दिवसात भक्तिभावाने देवीची उपासना करा. तिच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. जय माता दी.